साधारणपणे 3 किलो बटाट्याचे हे सगळे स्लाईस मी रात्री बनवून ठेवले होते आणि रात्रभर ते पाण्यात भिजत ठेवले आणि त्या पाण्यामध्ये किंचितशी तुरटी मी त्यात टाकलेली आहे. तुरटीचं प्रमाण हे कमीच ठेवावं लागतं, नाहीतर मग ते तळताना थोडेसे लालसर किंवा मग असे तडतड करायला लागतात. आणि दुसऱ्या साईडला माझे उपवासाचे साबुदाणा आणि बटाट्याचे सांडगे जे आहे ना ते बनवण्याची तयारी चालू होती. साधारणपणे 3 किलो वेपर्ससाठी मी इथं अर्ध पातेलं पाणी ठेवलेलं आहे आणि त्यात मग चवीनुसार मीठ टाकायचं आहे. थोडं मीठ जास्त टाकलं तरी चालतं. आणि मग जे आपण रात्रभर तुरटीच्या पाण्यात ठेवलेले वेपर्स होते ना ते आपण आता याला उकळी आल्यानंतर याच्यात ते टाकणार आहोत आणि फक्त 40%च आपण त्याला शिजवून घेणार आहोत. पाण्याला उकळी येईपर्यंत आपण सांडग्यांची तयारी करत आहोत.
हाय, हॅलो, नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे Asmita's Creation. आज आपण पुन्हा एकदा भेटतो एका नवीन ब्लॉगमध्ये. आजच्या नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आज आपण वाळवणीचे उपवासाचे पदार्थ बनवत आहोत. त्यात वेपर्स बनवणार आहोत आणि सांडगे जे आहे, साबुदाणा बटाट्याचे सांडगे जे आहेत ते बनवणार आहोत. तर चला मग व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे बघा.
सांडगे बनवण्यासाठी मी साधारणपणे 2 वाटी साबुदाणा हा रात्रीच भिजत टाकलेला होता. त्यानंतर त्याच्यासाठी 5 मी छोटे छोटे बटाटे घेतले होते. त्यातले 3 बटाटे हे मी किसून घेणार होते आणि 2 बटाटे हे पूर्णपणे उकडून घेणार होते. किसलेले बटाटे जे आहेत ते मी जवळपास 60% शिजवून घेतले.
असं बऱ्यापैकी शिजला गेला आहे आपला किस. 60% तरी आपला किस शिजला गेला पाहिजे.
या प्रमाणासाठी मी 3 हिरव्या मिरच्या ग्राइंड करून घेतल्या आहेत. तुम्हाला हव्या असेल तर तुम्ही लाल मिरच्या पण याच्यामध्ये ग्राइंड करून टाकू शकतात. आणि त्यानंतर चवीप्रमाणे मीठ आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचं आहे आणि थोड्या वेळ ते तसंच ठेवायचं आहे.
आहोत. आता पाण्याला उकळी येईपर्यंत त्याला झाकून ठेवलं आहे आणि त्यात थोडीशी उकळी आली त्याला बऱ्यापैकी की आपण वेपर्स त्याच्यामध्ये टाकून एक 40% वेपर्स आपण शिजवून घेणार आहोत. खूप जास्त नाही शिजवणार, कारण जास्त शिजवले तर मग ते काळे पडतील. तुला घे. या चहा घ्यायला मस्त. पाण्याला उकळी आली आहे आणि आता उकळी आल्यानंतर आपण ह्या वेपर्समधलं पाणी जे आहे ना ते बऱ्यापैकी काढून घेतलं, कारण जर पाण्यासहित असं टाकलं तर मग हे पाणी जे आहे ते थंड होऊन जातं आणि पाणी आधी काढून घ्यायचं. 10 मिनटं आपल्याला त्याला उकळवायचं आहे, खूप जास्त नाही उकळवायचे, कारण 40% असं शिजला पाहिजे बटाटा, एवढंच आपण त्याला शिजवणार आहे. खूप जास्त जर शिजला तर मग नंतर तळताना तो लालसर होतो आणि काळाही पडतो. तसेच तुरटी पण आहे ना अगदी प्रमाणातच टाकावी लागते, नाहीतर मग तेलामध्ये गेल्यानंतर ते खूप तडतड करायला लागतं आणि लाल पण होतात वेपर्स. आता याच्यासाठी आणि शक्यतो बटाटा थोडासा आकाराने मोठा मिळाला तर बेटर आहे.
म्हणजे वेपर्स पण आपले मोठे छान दिसतात. आता ही बघा तुम्ही वेपर्सची खूप मोठी साईज आणि थोडंसं जाडसर ठेवलं ना तर मग तो वाळल्यानंतर खूप पातळ होऊन जातो, म्हणून नेहमी थोडा जाडच ठेवायचा. मग तळताना पण थोडं तेल जरी तापलेलं असेल ना तरी पण तो लाल नाही होत, मग म्हणून जाडसरच ठेवायचा बटाटा. ही गहू चाळायची चाळणी आहे, त्याच्यावरती कपडा टाकून घ्यायचा जेणेकरून आपल्याला वेपर्स उचलताना अडचण नाही येत. मग जर कपडा खाली सॉफ्ट राहिला ना तर वेपर्स आरामात उचलता येतात. आता याला आपण झाकून ठेवतो एक 5 मिनिटासाठी.
साधारणपणे आपल्याला हे स्लाइस 10 मिनटं झाकून ठेवायचे आहे. आणि आता ह्या अर्धवट शिजलेल्या स्लाइस आहे ना, ह्या पटकन आपल्याला चाळणीमध्ये काढून घ्यायच्या आहे आणि ती प्रोसिजर खूप फास्ट आपल्याला करायची असते. आणि मी आता इथे सर्व स्लाइस काढून घेतलं आहे. सांडग्याच्या पिठामध्ये आपण गरम पाणी थोडंसं ॲड करू शकतो, जेणेकरून ते थोडंसं मऊ पण होतं आणि हाताला चिपकत पण नाही.
सांडगे आणि वेपर्स आपण आज वाळत घातले. दिवसभरात आहे तसं बऱ्यापैकी कडक ऊन आहे. सकाळी वाटत होतं ऊन पडतं की नाही, पण छान ऊन पडलंय. सुकून जातील त्या दिवसभरात.
आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.